हिला जर परपंचाची आच असती तर हिला वाईट वाटलं असतं का? कुट्टी मशीन आणली, कुंडी आणली आणि म्हणून तर जाऊ जाऊ दाखवती या, होय का? तुला कधी परपंचाची आच नव्हती तर नाहीच अजून बी. तुला तपल्याला म्हणते नव्ह का मला एवढ्यात एक तोळा आला असता, पैसा नाही नाही म्हणते ती, कुठं आणते ती. अगं नटावा माणसानं, नाही नाही म्हणून चिंगटपणा करू नका, काय तर परपंचाला वापरते ती म्हणून. तुला कुठं होतं त्याचं नाच दुसऱ्या दावणीत समजे चिपाड ना चिपाड झाले ती आल्यापासून जित्राब, आणि तुला त्याचं नाही पडलं, तुला लगेचच आणलं बघा ही ना आणलं बघा ती म्हणून दाखवायला येतं या, होय का? आणि बारीक काम केलं नवऱ्यानं माझ्या. हा, आणि मी म्हणलंच होतं हिला भ्यायचंच नाही. हा, तुला काय भिवून राहायचं आम्ही, कशा पाय राहायचं भिवून? स्वतःला लय शानी समजतीच काय? आणि ही पुन्मी अशी ही पुन्मी तशी, पुन्मीच्या तर घुगऱ्याच खायला जलामली होतीस तू. पुन्मी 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 जावा तवा जावा तवा. आणि निलेश भाऊजी का ग, निलेशच्या बी घुगऱ्या खाल्ल्या तेच बी तुला का पुण्य टाकतीच काय? नुसता भाऊजी टुसतो बी तुझ्या तोंडाला, म्हणून निलेश भाऊजी म्हणतीच. आज पत्र टायटल टाकत होती, लिहून बोलत होती तवर ठीक होतं, आता सपशील तोंडानं म्हणतीच की पुण्य टाकाय नका वी. त्या दिवशी चार दिवशी कसा आवाज यायचा. अगं एवढी कशी काय वाडी हायच, तुला उईस चांगलं झालेलं बघवत नाही. अरे आगे गोळ्यानं घेऊ मिसळून खेळून खायला नको वाटतंय तुला, गुळून मिसळून आहे का नाही? एकटीला खायला पाहिजे. करायचा कटाळा, कुठं तर बिस्किट खा पोरांची, कुठं चिवडा शेव हाय बघायची खायची. गॅस नेल तर असं किती करून खाल्लंस तरी तू. गॅस जसा तिनं त्या घरात नेला तसं तिने एकदा करून खाल्ला असेल. आज बी आली लगी तर गॅस हिसकावायला. ठरे गॅस हिसकावाय आली आज बी तर. का ग तुला लय गॅसवर तुला सतरा दहा माणसाचं करून खायचं नाही का, म्हणून गॅस हिसकावती माझं माझं तुझं तुझं करून. काय यार जरा घालते का काय तर बसून खावा की पटा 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 पटा.
मी मी खाणार.
हा खा जा तिकडे बस. उन्हात हिंडू नका की सारखं, एक तर इथं ह्या घरात तर बसा नाही तर कट्ट्यावर तर बसा तिथं. उन्हानं ऊन कसलं तराचं पडलंय, हे लेकरं बी बिना चिपलीची हिंडते ती वाट्यावर. काय हुडकते तू?
तागड
तागडं पडायला घरात आहे का बघ जा फळीवर कांदा मापलेलं. काय नसतो वर उन्हाना माणसाला झिट आली इथं, उन्हातानाचं पडलं या. आणि ही बिचारी घरात रोज नावनू नावनू एक ना एक एक ना एक वडान चढ करायला लागली या. हिला वैस बघव ना कुणाचं काय. आ पसर जा कूलर लावून तशीच पसर जा घरात, कूलर लावती दरवाजा लावती आणि मग झोपती. का तर येते घरात ना आमच्यासारखी बसाय कूलरच्या हवाला, त्या कूलरचं वारं बाहेर काट्यावर येईल म्हणून लगे कूलर लावून पसारती या.
मला नको मला नको.
नको तर ठेव बाळा, ठेव ठेव इथं राहू दे. बसा जावा झोपा बा, आता हातरून टाकले तर दुपट झोप.
मी बाहेर जायला.
हा खेळ जा गाडी जावा. हम्म खेळा.
वैताग आणलाय बिचारीनं. पण हिला काय वाटतंय का, जित्रा आहे ती आपलीच द्वाड, उन्हाळ्या दिवसाचं वैरणीचा नाश होतोय, वैरण किती मायंदाळी महागाय आणलंय, चांगलंय गोड चाललंय. हा ही आणाय पैसा आहे तर, आणि ह्यांच्याकडं ही घ्यायला पैसे नाही तर मला एखादा तोळा आला असता ह्यात. होय का तुला एखादा तोळा आला असता, घे ना तुझ्या हिमतीवर मग. आ माणसाची मसराला वैरण इकात घेतोय आम्ही, घालते ती या पिंडी आणून सारी पोच करते ती, ती चार ती जण दुधाचं पैसे घेऊन बसतीस का तू? का ग ती घेताना पैसे गोड लागतंय हाय का ना तुला? आणि माझ्या पशी आई तर जावा कम कमी पडलं तुम्हाला बी घेऊन, तू द्यायचीच वे एवढी दानशूर पडलीस तू, पैसे न्या जावा म्हणायला. अगं कुचकीन कपटी तर तुझ्यासारखी कोण नाही घरात. म्हणते घेऊन जावा, चांगल्या वासनाची असती म्हणजे सहज दिला असतच, अशी कुचक्यावानी बोलली नसतीच. कसं बी कसं बी तोंड कोणीकडनं कोणीकडे बी पळतं ही जाई नाही. आणि सतरा वेळा म्हणती पुन्मीच्या अंगातलंय नखराय, पुन्मीच्या अंगातलंय नखराय, हिला बघायला लागती का? बघतीच आज पत्र बघितली नाहीस म्हणून आता बघणार आहेस मी मला. आ हिला बघणारीन बघायचंच राहिलं हिला आता नुसती. कशानं बघतीच, काठी कुराड्या घेऊन का दावी दोरकांड घेऊन बघतीच माझ्याकडे? आ हिला वाटत असेल बारकी हाय किरकोळ, एकदा हिला मारलं ही मला भील, दोनदा मारलं हिला भील. अगं तुला भेणार नाही मी आता, मी बी आता तुला पुरून उरली या, पुरून उरली आहे तुला बी मी. ये मग आता तू मला बघायला यायच्याच ना, ये स्वतःहून मला बघायला तू. माझा नकरा करती का तर मी घरासाठी केलेला हिला बघवत नाही. मी काय करणार तर मी सगळ्याच्या नजरात वाईट होईल आणि हे आपोआपच उचलून जाईल, आहे का नाही? म्हणजे मी करायचंच नाही तुला घेऊन काय मी. आ हिच्या मनानं मी लेकरा व्हायला काय बघायचं नाही, माहेराला निघून जायचं म्या. म्हणती नव्ह का जाणार होती माहेराला का गेली नाही? अगं घराच्या हितासाठी दोन गोष्टी खोट्या बोलावं लागते त्या, दोन गोष्टी मनात नसल्या तरी बोलावं लागते त्या. आ हिच्यासारखं नाही तर नुसतं उदळवाट करून चालायचं मी. नाही मला घेतलंच नाही, मी जाणारच नाही, मी काय कामच करणार नाही, मी भाकरीच करणार नाही, कोणाला घालणारच नाही, असं हिच्यासारखं म्हणते की म्हणजे मग मला बी चांगली म्हणेल, ती चांगलीच म्हणेल ना. सगळ्याच्या नजरात वाईट झाली का तिच्या नजरात मनानं चांगली होते मी, बरोबर आहे. तिला वाटतं तिच्या मनानं वागावा, ती सांगल तशी वागावा. मला म्हणत होती ना का तुला बी आयफोन आणला नाही, कशाला घेतलंस, घरात घेणार नव्हतीच. म्हणजे हिच्या मनानं सगळं व्हाया पाहिजे. माणसं कशी तर करते ती, खाते ती उन्हाळ्या दिवसाची, आपण बी त्यात करू लागावा खाऊ लागावा असलं नाही या. ईर्ष्या करायची ईर्ष्या, दिराची की कोण, नवऱ्याची की कोण, जावाची की कोण. आणि हिला आता आता घेतला कटर, आता हिला दोन चार तोळ पुनमीला घेतेली. अगं मला दोन चार नाही, तुला सांगितलं ना मी एकदाच, चार काय दहा पंधरा तोळ मला सोनं आताच घेऊन ठेवलंय. आ नेते का तुला घालायला? माझाच न्याचा इसकावून अशी तशी तुला इसकावाय सवय आहे.
मी मला पैसे दे.
बसवती जा बसत निघू दे गाडी तरी एक राखली नाही काय पोरांनी बी. निघलं हे जाता ती बसवून म्हणती या.
काढलं उपसून तू. जा बापा तिथं झाडाखाली जा बापा, कोण आणजा बसून, चप्पल घालून जा. हा काय बिचारी सहजच बोलती आहे, ह्याला चार तोळ सोनं करायचं असत्याला दहा तोळ करायचं असत्याला. अगं बया दहा तोळ आणि चार तोळ करूस तर हाय तर हीच न्या जा तुला हिसकावून. आ गळ्यात डोरलंच आहे या, माझ्या माझ्या एवढ्या पळ्या घेती मणी बी न्या जा तुला काढून यायचं. हा कानातलं मोडलं मोडलं करून इतकी बी धिंगाणा लावला हिनं. हिला काय वाटतंय काय न बाया, हिच्या मनाचं असावा सगळं वाटतं हिला, हिच्या मनाचं. हिनं जसं म्हणाल तसंच व्हाया पाहिजे आणि हिनं म्हणाल तसं आम्ही राहाया पाहिजे, वागाय पाहिजे हिच्या म्हणण्यानं. मी हिच्या म्हणण्यानं राहिलं वागलं का नाही मग हिला सगळी ग्वाड आहे ती, सगळ्यासनी चांगलं चांगलं, पण मी लय चांगली लय पुन्हा म्हणेल मग मग पुन्हा भाऊजी माझं लय चांगलं. काय ग हाय तर की बघ जात आता
नाही.
बसावती मग मी राहू दे थांब, बसावलीला बस खाली.
नाही.
हं एक गाडी राखली नाही लेकरांनी, चिचणीत आणलेल्या गाड्या गोड्या सगळं लेकरांसाठी तर काय करत नाही आम्ही. हा काय घेतोय आमच्यासाठी? लेकरांना खेळणं बिळणं एवढंच त्यांचं खेळायचं वय आहे, पापाशाचं खेळणं आणतो या. लेकरं आहे ते म्हणल्यावर तोडून मोडून टाकणारच, टाका ना टाकलं तर कशासाठी करायचं लेकरांसाठी? नाही हिला वाटतं लेकरांसाठी नका हिच्यासाठी केलं पाहिजे का? तसं करते मला आता
ठीक आहे.
टिकली लावते मला वे एवढी मोठी हाय की मला टिकली हाय.
हाय.
इकडे सर, इथं बस, इथं बसा खाली बसा.
तुला ताप आली.
ताप आली मला वे? होय आता तापच यायचा राहिलाय उन्हाळ्याला मला. <laughs> कसे अजून चॅप्टर बरा करतीया. ताप आलाय मला वे. तुला आलाय का बघायचा का ताप?
नाही.
नाही आला तुला? नाही नाही आला. कशाला उन्हाळ्याचं काय दुखणं सुखाचं आहे, ऊन असल्या भयानच ह्या उन्हाला लय भिवून राहायला लागतंय. तापाचं ह्याचं लेकरासनी ध्यान राखावं लागतंय, उन्हातनं फिरते ती आणि बिचारी कुशाला येऊ देत नाही आम्हाला. लेकरासनी नाही काय करत पण आम्हाला येऊ देत नाही ना ती घरात.